अखंड नामसंकीर्तन भागवत सप्ताह, भागवताचार्य ह.भ.प. रोशन महाराज कळंबे. सांसद आदर्श ग्राम साईनगरी पाचगाव, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर.
म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, मनाला का सांगितलं गुरुजी? मन चपळ आहे नंदुभाऊ, मन लई चपळ आहे. आता इथं बसलंय, दिल्ली मुंबई आग्रा घुमून येईन. अजून सांगू, मन दोन नाहीत. एक मन म्हणतं घे ना आले लोकांच्या चपल्या घालून कीर्तनाच्या. एक मन म्हणतं अरे येडायस काय अधर्म आहे, कीर्तनाला आलोय आपण. एक मन म्हणतं असं आणि एक मन म्हणतं तसं. दोन मन नाहीत, मन एकच आहे. ते क्रिया दोन प्रकारची करतं, एक संकल्प आणि विकल्प. बुद्धी निश्चय करते आणि मन संकल्प करतं. लक्ष देऊन ऐका, अगदी बारीक सांगतो, मन दोन नाहीये. अहो माऊली तर या मनाला माकड म्हणलेत. ए आई माकड म्हणले, ऐसे कैसे घडे मरकटा समाधी लागे. तुम्ही कधी ऐकलं का हो माकडाला समाधी लागली? बरं, ज्ञानोबारायांनी माकडच का निवडलं या मनाला? माऊलींना माहितीये हे मन आणि हे माकड दोन्ही सारखी आहेत. माकड काय करीन, ह्या झाडावर जाईन, त्या झाडावर जाईन, ह्याचा संसार उलथा पालथा करीन, त्याच्या संसारात काड्या टाकीन, एखादं चांगलं चाललंय तर तिथं ऊस बिस्कुट करून टाकीन. कोण म्हणजे कोण? हा आता कसे रेंजमध्ये बघा बाबाजी सगळे आता नेटवर्कमध्ये आले, त्यांना लक्षात आले नेमकं कुठं मन आहे. हा मन मरका सज्जना हो म्हणजे माकड. हा मरकट्यस्य सुरापान तत्र वृश्चिक दंशनम तन्मध्ये भूत संचारो यद्वा तद्वा भविष्यती. एखाद्या माकडाला दारू पाजा, त्यात त्याला विंचू चावावा, त्यात त्याला भूत लागावं, राहीन का माकड एका जाग्यावर? हा ते माकड सांगितलं मनाला. हा माकड म्हणजे सोपं नाही. ते एक हे होतं, पलीकडच्या गावात खेळ करायचा होता. एक नदी होती आणि डोंबारी निघाला. डोंबाऱ्याबरोबर होता बोकड होतं, डोंबारी होता आणि माकड होतं. डोंबाऱ्याचा सगळ्यात महत्वाचा माणूस कोण आहे? बोकड का माकड? माकड. जसा डोंबाऱ्याचा महत्वाचा माणूस माकड आहे, तसा या शरीरातला महत्वाचा पार्ट जरी दिसत नसला तरी तो मन महत्वाचा आहे, लक्षात घ्या. त्याच्यावर सगळं डोंबाऱ्याचा खेळ माकडावे. डोंबाऱ्याने एकही नावाडी दिसना, एका नावाड्याला बोलवलं, नावाडी दादा आम्हाला पलीकडच्या गावात जायचंय, हा एक काम कराल का? म्हणले काय? एक बी नावाडी दिसना, एवढं आम्हाला न्या ना पलीकडे नेऊन सोडा ना. नावाड्यांनी सांगितलं, डोंबारी दादा तुमचे मेंबर कोण कोण आहेत ते बघू द्यात मला. मेंबर्स पहचानते ना तुम? मैं इलेक्शन के में के नहीं बोल रहा, इनके में बोल रहा है. हाँ हाँ, तो बोले मेंबर कौन कौन है देखना चाहिए. बोले ठीक है दिखाओ मेंबर. समोर बोकडाला उभं केलं, डोंबारी उभं राहिला आणि माकड बी, माकड कुठलं उभं राहतंय तेव्हा? ते माकड किती जरी उभं केलं तरी ते शांत नाही बसत. म्हणजे कोण? हा मन. बरं ते मन माकड राहिना ना उभं. नावाड्याने सांगितलं चला काय अडचण नाही. म्हणले डोंबारी दादा तुम्हाला बी घेतो आणि बोकडाला बी घेतो, पण कुणाला घेणार नाही.
माकडाला घेणार नाही म्हणले, हे नाही जमणार. म्हणजे कुणाला? मग मनाला नाही घेतलं होईन होय परमार्थ. मन तर पाहिजे नाही इथं. हे उगं नको नको दोन वेळा नाही म्हणेन, त्याच्या मग कारण आहे तुकोबारायांचं. ते म्हणले अहो डोंबारी दादा माकडाला नाही जमणार. डोंबारी म्हणला ए नावाडी, अरे माकड नसेल तर नाही होणार रे खेळ, माकडाला घ्यावं लागेल. म्हणले ठीक आहे माकडाला घेतो. बरं महिला मंडळ इकडे बघा, ते काय पैशाची पिशवी नाही घेऊन आले, कॅमेरा आहे त्यांच्या हातात, सुंदर फोटो काढणारे सगळे तिकडे बघायला लागले. आज इकडे बघा ना असं, हा इतने दूर से मैं आईला थोडा क्या तभी बोल रहा है, थोडा मेरे पे ख्याल देव. हा ते फोटो काढतात. फोटो म्हणजे माणूस गेल्यानंतर बी स्मरणात राहतो, लक्ष देऊ नाही का. चला ना सोबत. हा सज्जन हो, डोंबारीने सांगितलं नावाडी दादा तुमचं म्हणणं काय? म्हणले मी माकडाला घेईल पण एक आट आहे, एक अट आहे. म्हणले काय? म्हणले माकडाचे हातपाय बांधायला लागतील. म्हणजे कुणाचे? मनाचे. हे ऐका बरं का, मनाचे हातपाय बांधायचे म्हणजे माकडाचे, हे काही सोपं आहे का? पण पलीकडच्या गावात खेळ तर करायचा आहे, परमार्थ तर करायचा आहे, प्रपंच बी साधायचा आहे आणि मनाचे हातपाय बी बांधायच्यात, हे कसं काय जुळणार? याची सांगड नको नको मनात आहे, लक्षात घेऊन ऐका. म्हणले चालेल. म्हणले माकडाचे हातपाय बांधले, नावाडी नाव वागतोय. अजून सांगू, बोकड कधी झोपून गेला, डोंबाऱ्याला बी झोप लागली, पण झोप कुणाला नाही. म्हणजे कुणाला? मनाला. मनाला झोप नाही गुरुजी, मनाला कुठं झोप आहे? ह्या कुशिवनी त्या कुशिव, त्या कुशिवनी ह्या कुशिव, असा बेचैन होतो. तर ते नाही का ते मध्ये ते काळा पांढरा तांबडा पैसा काहीतरी आलथं, नोटाबंदी का काय झालतं बघा तवा, तो ते मनाला झोप नव्हती. ते ह्या कुशी व्हायचं त्या कुशी व्हायचं. महिला मंडळनी तर कुठं कुठं पैसे ते एवढी एवढी पैसे निघले बाहेर. हे आमचे पुरुष सगळे विचार करायला लागले, एक नंबर सेव्हिंग अकाउंट घरात आहे आणि आपण उगं बँकेत पैसे टाकतोय. बघा तुम्ही हसले म्हणजे खरे आहे का नाही? अहो कुठून मी पैसे एक तू महाराज नहीं बोल रहा, हमारा ही बोल रहा है. हमारे भी पाकिट में का कप की कप 500 रुपये काढून घ्यायची, मलाच कळायचे नाही. नंतर ते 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 पैसे जशा नोटाबंदी झाल्या आणि सगळ्या त्या नोटा बाहेर आल्या, मग मी घाबरलो. मी म्हणलं हे डिपार्टमेंट तर लय सेविंगवाले. म्हणून बाई माणूस आपण नाही का म्हणतो, स्त्री हा बारकाईनं संसार करत असतो, तिला माहिती असतात भविष्यात अडचणी काय येणार आहेत. लक्ष देऊन ऐका बरं का. हा बरं ते सगळं बाहेर आलं. ते मी काय सांगत होतो, माकडाला झोप नाही म्हणजे कुणाला? मनाला नाही. ह्या कुशिवलं त्या कुशिव त्या कुशिवलं, तुम्हाला कळलं ना काळा पांढरा पैसा सगळं काय?
अरे सांगा मला बिर्ला टाटा, अरे सांगा मला बिर्ला टाटा अन बाटा कुठं आहे ओ.
अन सांगा धनाचा साठन आमचा
वाटा कुठं आहे, सांगा धनाचा साठन आमचा वाटा कुठं आहे. प्रमाण नाही बरं का आपलं, आलो म्हणून बोलतो. माकडाला नाही ना झोप, मनाला झोप आहे का? या कुशुनी त्या कुशू, त्या कुशुनी या कुशू. अभी थोडासा अलग लँग्वेज में बोलता, सुनो. माकडाला झोप आहे ना, सगळे झोपले, नावाडी अगदी एकाग्र ना वागतोय. मी नको नको म्हणा गुंतू मायाजाळी का याचं उत्तर देतोय. त्यात माकडाने काय केली, त्याला गवताची काडी सापडली, हातपाय बांधल्यात तरी मन किती चपळ आहे ऐका. तुम्हाला वाटत असन डोळे झाकले म्हणजे पांडुरंग परमात्म्याच्या समोर उभं राहिलो म्हणजे लई एकाग्र झालो. गड्या डोळे झाकल्यानंतर बी मनाला एकाग्र करावं लागतं. अजून सांगू का रोशन बाबा, डोळे उघडे ठेवून फक्त पांडुरंग परमात्म्याची मूर्ती दिसेल, पण डोळे झाकल्यावर अख्खा पसाराच समोर येतो. एवढं मन चंचल आहे, लई चंचल आहे. बहुत चंचल चपळ जाता येता न लगे वेळ, न पुरती भ्रमण दाही दिशा, सप्तके पाताळ आकाशा, हे ऐसे कैसे घडे मरकटा समाधी लागे. नाही ऐकलं मनानं, मन नाही ऐकलं. त्या माकडाला त्यात गवताची काडी भेटली. गुरुजी जो क्या नहीं गवत की काडी लिया, सुन रहे ना तुम, गवत की काडी लिया और बोकड की नाक में डाला. राहिली असेल का नाव जाग्यावर?
क्या गाऊ कोई
सुनने वाला, क्या गाऊ कोई सुनने वाला, देखे तो सब जग ही भूला, देखे तो सब जग ही भूला.
क्या गाऊ कोई सुनने वाला, क्या गाऊ.
10:30 वाजले, आपल्याकडे अगदी थोडा वेळ. मी आता 2च मिनिटात चरणावर येतो. माझा मुद्दा संपलेला आहे चिंतनाचा. हे मन किती चपळ आहे बघा, हे नाही आवरत बरं का. हे जर आवरलं नाही ना तर परमार्थ होणार नाही. तुकोबारायांना जाणवलं या मनाला एकाग्र करावं आणि या मायाजाळातून लांब करावं, म्हणून तुकोबारायांनी भूमिका घेतली अभंगाचं पहिलं.
नको नको मला, नको नको मला, नको नको मला गुंतू माया जाळी, नको नको मला, नको नको मला, नको नको मला गुंतू माया जाळी, नको नको मला, नको नको मला, नको नको.
मना गुंतू माया जाळी. नको नको मना, नको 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 मना गुंतू माया जाळी.
वा वा, क्या बात है.
काळाची उडी पडेल बाजेव्हा, काळाची उडी, काळाची उडी पडेल बाजेव्हा.
टाळी वाजवा. अभंग मोठा आहे, सगळ्या चरणाचं चिंतन नाही मांडता येणार मला. वारकरी संप्रदायाचा दंडक आहे, परंतु थोडंसं खऱ्या अर्थानं महिला मंडळींची उपस्थिती जास्त आहे, थोडं त्या अनुषंगानं काही अवांतर नाही बोलणार, परमार्थातच बोलणार आहे, पण अगदी तुमच्या हृदयाला ठाव घेईन असं या ठिकाणी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करेल. तुकोबाराय सांगतात, नको नको मना गुंतू माया जाळी. सांगणं एवढंच आहे, काळ आला जवळी ग्रासावया. त्यांचं असं म्हणणं नाही तुम्ही प्रपंच करू नका, पैसा कमवू नका. गड्या, पैसा येतो ना तो त्याच्या त्याच्या प्रारब्धाने येत असतो बरं का. एखाद्याकडे पैसा आला ना, आपण नाही वांगाला चर्चा नाही करायची, त्यांनी असे कमावले आणि ह्यानी, अरे कसे बी कमवू दे गड्या, त्याचं प्रारब्ध भारी आहे, त्याच्याकडे पैसा येणार आहे. त्याचं प्रारब्ध चांगलं आहे ना. तुझं प्रारब्ध आता खराब आहे, थोडंसं तू प्रतिकूल आहेस, पण तुझं प्रारब्ध पण चांगलं होणार आहे, म्हणून तू लगेच दुसऱ्याच्या प्रारब्धावर जळायचं नाहीस. लक्ष देऊ नाही का. ज्याचं प्रारब्ध चांगलं असतं त्याच्याकडे पैसा येतो महिला मंडळ आई, पण ज्याचं प्रारब्ध प्रतिकूल आहे ना त्याच्याकडे किती जरी केलं ना तरी काही गोष्टी त्याला साथ देत नाहीत, लक्षात घ्या. अजून सांगू, म्हणून तरुणांनो असं कुणावर विचारच्या करत नाही बसायची, ह्यांनी असा पैसा कमावला ना, अरे काय करायचं रे तुला त्यांचं. एखाद्याने नुसता पाया खांदाय घेतला तरी पोटात दुखतो लोकांच्या. घराचा पाया 15-20 लाखाचं घर बांधणारे. मला सांगायचंय, दुसऱ्याचा 20 लाखाचा बंगला बघितल्यावर आपल्याला पोटात का कालून यायचंय?
होतंय असं, मानसिकता सुरू झाली आता. एखाद्याने समोरच्याचा 20 लाखाचा बंगला झाला ना, मग म्हणते त्याने काय असा पैसा कमावला. अरे कमू दे की कसावी, त्याचा 20 लाखाचा बंगला बघितल्यावर तुला आनंद होऊ दे, मग पांडुरंग परमात्मा तुझ्या पण 20 लाखाच्या बंगल्याची पायरी तयार करील.
विठ्ठल.
हे असं चला बरं का, चांगलं चितीत चला, चांगला विचार करा. पैसा तुम्ही स्वतः सिद्ध व्हा की, तुम्ही दुसऱ्याला का दोष देता? ह्याने असं केलं आणि त्यांनी तसं केलं, नका कुणाचा विचार करू, स्वतः दोष नका, दुसऱ्याला दोष देऊ नका, स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःला घडवण्यात वेळ घालवा. तुम्ही इतरांकडे बघितलं ना, तुमचं स्वतःचं कर्तृत्व तसं राहील. कसं असतं माहिती का, मोठ्या माणसांवर एखाद्या चांगले कुणीतरी मिळवलं ना, तर कोण ज्याच्याकडे काही नाही तीच लोक त्याच्यावर टीका करतात. ज्याच्याकडे आहे तो कशाला कुणा टीका करीन, ज्याच्याकडे काही नाही ती तो ज्याच्याकडे टीका करणार आहेत. तुम्ही लक्ष देऊ नाही का. जगायचं कसं, हत्ती जैसा जीने का, हत्ती जैसा मस्ती में. वो नाही का ते म्हणे बघा काहीतरी, हाती चले बाजार हा बघा आता सगळे बघा कसे बोलायला लागले, कुत्ते भुके हजार.
कुत्ते भुके हजार.
हत्ती असा चालायला लागला ना, तो लय आयटीत असतो, वो उसके मस्ती में रहता है, वो किसके तरफ देखता भी नहीं, उसको क्या पडेला नाही, मी को कोण क्या बोलेगा आणि मी को ये बोलेगा, त्यो मला असं म्हणी नाही, ह्यो मला असं म्हणीन, त्याला काहीच पडलं नाही कोणाचं. हत्ती त्याच्या आयटीत चालू असतो बरं का गाड्या. पण हत्ती जर गावात चालला ना रोशन बाबा, तर गावातून हत्ती चालला ना तर सगळी लोक त्याला पाया पडतात. गणेशाची मूर्ती समोर उभी राहते हत्तीला पाहून सगळी लोक पाया पडतात. गड्या ए तरुणांनो सोबत चला ना, मला तुम्हाला सांगायचं तुम्ही हत्तीसारखं जगायचं म्हणजे दुःख पदरात पडणार नाही. अपेक्षा केला की दुःख आहे, हा दुसऱ्याकडे पाहून जगायचं ना, मग कसं जगायचं ऐका ना. हत्ती चालतो ना मग गावातली लोक त्याच्या पाया पडतात, बरोबर का? गावातली लोक हत्तीच्या पाया पडतात, पण हत्ती चालत असताना काही लोक पाया पडतात, सगळी लोक पाया पडतील, पण काही गावातली कुत्री अशी असतात की ती हत्ती भुकत्यात. आले रेंजमध्ये लक्ष देऊ नका. अशी काही कुत्री असतात की जी हत्तीवर भुकतात. बरं हत्तीचं आणि कुत्र्यांचं भांडण नाही का, का बांधाला बांधे? हत्तीचं आणि कुत्र्याचं काय भांडणे अजून मलाच कळलं नाही. भांडणे नाहीची. कुत्री हत्तीवर भुकतच नाहीत, कुत्री हत्तीवर भुकत नाही. ती कुत्री जी हत्तीला बघून लोक पाया पडतात त्या लोकांवर भुकत असतात. जे हुशार आहेत त्यांना कळलं बरं का, लक्षात येतंय का तुमच्या? मग त्याला हत्तीचा प्रॉब्लेम नाहीये, पण त्याचं वर्चस्व कमी होतंय आणि ह्याचं वर्चस्व वाढतंय म्हणल्यानंतर हा ह्याच्या लोक पाया पडतात ना, हे कस काय, म्हणून त्याचा हत्तीशी बांधणे वेतावा. अरे हत्तीशी बांधायला बुकणारी कुत्री मागून बुकत असतात, पुढे येऊन वय हत्तीच्या अशी सोंड टाकली की ह्याला एका मिनिटात गायब करीन हत्ती. व हत्ती की जिंदगी वैसी. हा उस तो असा समोर असला ना कुणी त्याच्या समोर बी येणार नाही आजूबाजूला. बरं हत्ती काय करतो, पाया पडणाऱ्या लोकांपाशी थांबतो का? थांबत नाही, चालत राहतो. आणि बुकणाऱ्या कुत्र्याकडे माग वळून बी बघत नाही. हत्तीगत जगता आलं पाहिजे. विठ्ठल.
अपने मस्ती में वो, अपने मस्ती में वो तो कुणाचा विचार करत नाही. त्यामुळं ते सगळ्या गोष्टी होतील. मग तुम्ही लोकांचा विचार केला ना, तो मला असा म्हणला, अरे ते तुला काही बी म्हणू दे, पण तुला दुःख कधी होतं तेव्हा तुला वाटल ना तो असा म्हणला, तू वाटूनच देऊ नको तो मला काय म्हणला, बघूच नको. म्हणून स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करा, स्वतःला वेळ द्या, स्वतःसाठी लढा गड्या. तुम्ही गेल्यानंतर लोकांनी तुमच्यासाठी रडलं पाहिजे रे, मग जीवन आहे. तुम्ही इथं गुंतून राहताना मग राहा प्रपंचात गुंतून, प्रपंच नेटका करा, पण जगत असताना असं वैभवशाली जगा ना की गेल्यानंतरही लोकांना वाटलं पाहिजे ने, अरे जिवंतपणी किती जगलो याला महत्व नाही रे, पण गेल्यानंतर किती दिवस जिवंत राहिलो ही गोष्ट तुम्हाला जिवंत ठेवते. विठ्ठल. म्हणून नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. काळ तसा जवळ येतच नाही, आपण काळाच्या जवळ जातो. तुम्ही कधी पंढरपूरला जाता का? बरं, इथली माणसं कधीतरी नागपूरला जात असतील. नागपूरला गेल्यानंतर जवळच आहे 10-15 किलोमीटर नागपूर, बरोबर का? बरं, नागपूरला गाडीत बसून गेल्यानंतर लगेच नागपूर आल्यानंतर आपल्याला कळतं नागपूर आलं. आपण काय म्हणतो, चला उतरा नागपूर आले. नागपूर जवळ येतं का हो? आपण नागपूरच्या जवळ गेलेला असतोय. काळ आला जवळी ग्रासावया, काळ जवळ आलेला आहे ह्याचं स्मरण. अजून सांगू, मरणाचं ज्याला स्मरण आहे त्याचा शेवटचा दिवस गोड आहे. विठ्ठल. मरणाचं स्मरण असलं पाहिजे. काहींना वाटतं वो जानेच वाला नहीं, अरे सब जाने वाले, राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढ गया कोई बांध गया. अरे सगळ्यांना जायचंय की, कोण जाणार आहे कोण राहणार आहे, कोणच राहणार नाही, सगळ्याची माती होणार आहे. मग जाणार प्रत्येक जण आहे, पण जाणं कसं असावं हे लय महत्वाचं आहे. कोर्टाचा दरवाजा एकच आहे, कैदी बी जातो आणि जज बी जातो, पण दोघांच्या जाण्यात फरक आहे. कैद्याला हातकडी जाऊन नेत्यात आणि जज थाटामाटात जातो. मग आता तुम्ही ठरवा, जज सारखं जायचं का कैद्यासारखं जायचं? जगद्गुरु तुकोबाराय पण वैकुंठाला गेले आणि खऱ्या अर्थानं धृतराष्ट्राला बी जावं लागलं. वैकुंठाला नाही, जंगलात आग लागून धृतराष्ट्र मेला. जाणं दोघांचे, पण तुकोबारायांचं ज्ञानोबारायांचं जाणं गोड आहे. विठ्ठल. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, काळ आला जवळी ग्रासावया, आणि एकदा का काळाची उडी पडली की मग तुला कुणी वाचू शकत नाही. काळाची हे उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप. मग तुझ्या किती जरी जवळचे असले ना तरी तुला सोडवायला येणार नाही. त्याची एकदा उडी पडली ना, देह जाईल जाईल त्यासी काळोबा खाईल. रोशन बाबा, तुम्ही कदाचित सांगत असाल प्रसंग हा, कन्हैया पाण्यात ज्या वेळेस गेले आणि ते चेंडू गेला आणि ते नाही का पेंद्या आणि ते भानगडी गडबडी झाल्या सगळ्या, आणि त्यावेळेस ते आता ओ भागवतकार आहे, माझ्यापेक्षा त्यांचा अभ्यास खूप पटीने जास्त आहे. खऱ्या अर्थानं एक चांगलं व्यक्तिमत्व, अभ्यासू व्यक्तिमत्व तुमच्या गावाला लाभलंय बरं का. ही अशी माणसं सोडायची नाहीत, लक्षात घ्या. ही दुर्मिळ आहेत. त्यांनी मला बोलवलं म्हणून नाही, मला माहिती आहे त्या व्यक्तीचा अभ्यास किती आहे. हा साच आणि मवाळ मिथुले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. मला वाटतंय तासभरच मी कथेत बसलो होतो, पण मंत्रमुग्ध झालतो गुरुजी. मला फोन येत होते पण माझ्याकडे फोनवर लक्ष नव्हतं, मी तुमच्या बोलण्याकडे लक्ष देत होतो. खऱ्या अर्थानं खूप गोडवाणी. एखाद्याला लई एखादा प्रसंग रंगून सांगता येतो, पण एखादा खूप सहज बोलून जातो, पण अंतःकरणाला शब्द भिडतात. हे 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 जीवन लई दुर्मिळ आहे रे. चला ना, मला असं वाटतं ते पेंढ्या बिंध्या सगळे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सगळे अभ्यासू आहे. आता उद्या काल्यात कदाचित सांगितलं तर सांगतील गुरुजी कसं काय, ज्याची त्याची पद्धत वेगळी. मै बोलता रहता काले मी ऐसा जरा हमारे उधर काला बोले तो स्पेशल रहता विषय. हा ते पेंढे गेला आणि चेंडू गेला आणि ते कालिया मर्दनन व गडबड हो गईन. ते नाही का त्यावेळेस ती काळाची उडी पडेल बा जेव्हा, पण आई अशी लांबच थांबायची आणि कन्हैया आत गेला, आई कुठं पाण्यात उडी टाकते. आई अशी लांब थांबायची, नुसती म्हणायची ए कन्हैया अरे बाहेर ये की. मग कन्हैया बाहेर आल्यावर म्हणले ए अरे तुझी किती काळजी वाटली रे पोरा. ते म्हणलं आई काय खोटं बोलती ग, मला सगळ्यांनी सांगितलं तू नुसती पुढं पाय टाकायची आणि मागं व्हायची. एखाद्या नाही का भांडणात असं भांडणं चालू असतं, एखादा म्हणतो ए सोड मला, नाही काय त्याला म्हणायचं असतं, दर मला म्हणायचं असतं, तो असं करतो सोड मला. तसं आईने आई काय पुढं जाईना, काळाची उडी पडेल बा जेव्हा सोडविना तेव्हा माहे बाप, कुणी नाही सोडवायला येत, लक्षात घ्या. इधर कोई किसी का नाहीये, म्हणून सांगितलं सब पैसे के भाई कोई नाही किसी का. तुमच्या सुखात सगळी तुमच्या बरोबर, दुःख आल्यावर कोणी नाही येत गड्या. कोरोनात बघितलं नाही का तुम्ही, आपल्या घरातल्या एखाद्याला कोरोना झाल्यावर ताट असं लांबून सरकावलंय, जा गेला वे गात चाराय त्याला. हे कसला बी जवळचा असू द्या आणि किती बी जीवलग असू द्या, जात नसतोय, लक्षात घ्या. हे हे जीवन लय समर्पक आहे बरं का. ते कन्हैयाचं आणि पेंद्याचं सांगितलं तुमच्या लक्षात आलं, ते चेंडू गेलता आणि गडबडी झालत्या.
सांग पेंढा हरीचा चेंडू, सांग पेंढा हरीचा चेंडू, पाण्यात गेला कसा सांगना, पाण्यात गेला कसा सांगना, पाण्यात गेला कसा सांग,
टाळी टाळी टाळी.
पाण्यात गेला कसा
क्या बात है, क्या बात.
पाण्यात गेला कसा. जीव माझा हा जीव माझा, हा जीव माझा, हा जीव माझा, झालाय वेडा पिसा, झालाय वेडा पिसा, झालाय वेडा पिसा, सांगना पाण्यात गेला कसा, पाण्यात गेला सांगना पाण्यात गेला कसा.
क्या बात है,
अखंड नाम संकीर्तन भागवत सप्ताह, भागवताचार्य ह.भ.प. रोशन महाराज कळंबे. सांसद आदर्श ग्राम साईनगरी पाचगाव, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर.